हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बटाट्याची भजी करणार आहोत. पण बटाट्याची भजी म्हणजे ते उकडलेल्या बटाट्याची. ते हे बटाटे मी सोलून घेते, उकडलेले बटाटे. ह्या पिठामध्ये बघा मी थोडंसं ओवा आणि तीळ टाकते, थोडासा सोडा, कोथिंबीर टाकली, जिरं टाकलं, हळद टाकली आणि तिखट टाकलं थोडंसं. तर हे बटाटे मी सोलून घेते आणि मग ह्यात आपण कुस्करून भजी करू. मीठ टाकलं हे थोडं. चला तर मग मी हे पीठ भिजवून घेते आणि बटाटे सोलून घेते. हे बघा, ह्यात आता मी सरळ हे कुस्करून टाकणार आहे. आपण एरवी कच्च्या बटाट्याचे करतो, याआधी आपण बघितलेत कच्च्या बटाट्याची भजी, पण ही उकडलेल्या बटाट्याची आहेत. हे बघा, ह्याला पाणी नाही लागत जास्त, थोडंसं पाणी घालायला लागतं. असं मस्त कुस्करून घ्यायचं चांगलं. अगदी नंतर मग थोडंसं लागलं तर मग हाताला पाणी घालायचं. हे असं मस्त किंचितसं पाणी घालून मी एक जीव करून घेतले. इकडे तेल पण तापले. मी आता हे बघा, हे एक एक असे टाकून देते तिकडे. तर थोडा गॅस मोठा करते. मस्त फुललेत बघा. आता दुसरी बाजू पलटी करून टाकते, थोडीशी तळू देऊ.
हो, दोन्ही बाजू छान तळून झाले. किती छान दिसत आहेत बघा, पटकन होतात. हो, आपली भजी तयार. मस्त उकडलेल्या बटाट्याची भजी कशी वाटली सांगा कमेंट करून. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिसतात की नाही मस्त आणि झटपट.